इथली तरुण मुलं वेगवेगळ्या घोषणा देत होती, त्याबद्दल पण काळजी करू नका. आम्ही लोकांच्या मनामध्ये काय आहे ते जाणणारी माणसं आहोत.
और ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
वडिलोपार्जित राजकारणाचं बाळकडू घेऊन जन्माला आलेले सुधाकर घारे समाजकारणाच्या रिंगणात उतरले आणि अल्पावधीतच सर्वश्रुत झाले. जनतेसाठी झटणारं व्यक्तिमत्व, ज्यांनी राजकीय धोबीपछाड खेळून rashtravadi ची नवीन वेळ karjat खालापूरला दाखवली. सहज साधा स्वभाव आणि रोखठोक व्यक्तिमत्वातून त्यांनी तरुणांना रोजगार आणि जनतेला मदतीचा आधार दिला. जनसामान्यांचा हक्काचा नेता आणि विरोधकांच्या छाताडावर पाय रोवून समस्यांचा कर्दनकाळ बनत सुधाकर घारे यांनी मारलेली राजकीय झेप जनतेच्या कौतुकास पात्र ठरली. पण सुधाकर घारे हे इतर नेत्यांपेक्षा वेगळे का ठरतात? अल्पावधीतच जनतेने भावी आमदार म्हणून त्यांच्या नावाचा जयघोष का सुरू केला? सुधाकर घारे यांनी असं काय केलं की अल्पावधीतच ते चर्चेत आले आणि विधानसभा लढवण्याच्या रिंगणात उतरले सुद्धा? सुरुवातीपासूनच जनतेला आवश्यक असणाऱ्या गोष्टींची सुधाकर घारे यांना चांगलीच कल्पना होती. रस्ते आणि गटारे बांधणे हा विकास नाही असं म्हणत जनतेला सर्व परिपूर्ण मदतीचा त्यांनी आधार दिला. raigad जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असताना क्रीडा, आरोग्य आणि शिक्षण ह्या तीनही गोष्टींमध्ये त्यांनी महत्प्रयासाने भरघोस निधीमधून विकास केला. देशावर महामारीचं संकट असताना 3 कोटी रुपयांचं धान्य वाटत स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तालुक्यातील प्रत्येक वाडीत पोहोचलेला नेता म्हणजे सुधाकर घारे. महामारीच्या काळात प्रत्येकापर्यंत वैद्यकीय मदत पोहोचली पाहिजे ह्या अट्टाहासानं सुधाकर घारे यांनी खेडोपाड्यातही वैद्यकीय मदत, प्लाझ्मा, औषधं आणि आपत्कालीन सुविधा उभी केली. कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महामारीच्या संकटावर मात करण्यासाठी सुधाकर घारे स्वतः जनतेची ढाल बनून उभे राहिले.
भर उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे कित्येक गावांमध्ये नागरिकांची होणारी वणवण ही सुरूच होती. पाण्यासाठी लोकांना करावा लागणारा संघर्ष सुधाकर घारे यांना न सोसवणारा होता. म्हणूनच राजकीय भेदभावाच्या पलीकडे उडी मारत कित्येक गावांमध्ये त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला. 28 लाख लिटर पाण्यातून त्यांनी कित्येकांची तहान भागवली आणि लोकांचं समाधान बघून सुधाकर घारे स्वतः तृप्त झाले. शहरातल्या अगदी गावागावात शिक्षणाचं महत्त्व पोहोचावं आणि प्रत्येकाला शिक्षण घेता यावं म्हणून गीता सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून सरकारी मान्यता असणारी इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यमातील शाळा सुधाकर घारे यांनी सुरू केली. 1000 विद्यार्थी, 70 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माध्यमातून अगदी खेडोपाड्यात आधुनिक शिक्षण पद्धती असणारी KG पासून ते 10वीपर्यंतची शाळा सुधाकर घारे यांनी सुरू केली. कैलासवासी कृष्णाजी सीताराम पायगुडे 25 गाव वासरेखोंडा वारकरी परिवाराच्या माध्यमातून karjat तालुक्यातून मोठ्या संख्येने वारकरी बांधव आळंदी येथे दर्शनाला जात असत. त्यामुळे आलेल्या भाविक भक्तांची राहण्याची सोय व्हावी आणि वारकरी बांधवांची सेवा करण्याचं भाग्य मिळावं म्हणून सुधाकर घारे यांनी धर्मशाळा बांधण्यासाठी मदतीचा हात दिला. वारकरी बांधवांना 30 लाख रुपयांचं आर्थिक सहाय्य करून आणि वासरेखोंडा परिसरातील वारकरी बांधवांची रक्कम जोडून सुसज्ज अशी धर्मशाळा आळंदी येथे उभारण्यात आली. माऊलींच्या आणि वारकरी बांधवांच्या सेवेसाठी आम्ही नेहमी आतुर आहोत असं म्हणत सुधाकर घारे यांनी वारकरी बांधवांना आलिंगन दिलं. मतदारसंघातील नाविन्यपूर्ण उपक्रमांचे जनक असं सुधाकर घारे यांच्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, मंगळागौर, तरुणांसाठी महारोजगार मेळावा, maharahshtraतील सर्वात मोठी बैलगाडा शर्यत, गणपती मखर सजावट स्पर्धा, नवरात्री देवी सजावट स्पर्धा, रील स्टार स्पर्धा अशा कित्येक उपक्रमांमधून सुधाकर घारे मतदारसंघातील प्रत्येकापर्यंत पोहोचले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे शिवराय मनामनात आणि शिवराय घराघरात हा उपक्रम हाती घेऊन गावागावात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास नाविन्यपूर्ण पद्धतीने पोहोचवणारे नेते म्हणून सुधाकर घारे यांनी इतिहास रचला. शिवछत्रपतींचे विचार, स्वराज्य स्थापना आणि आधुनिक काळात इतिहासाचं महत्त्व काय ह्यासारख्या भाषणांमधून सुधाकर घारे यांच्या शिवस्वराज्य यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
प्रत्येक कार्यकर्त्याला योग्य ती दिशा देणं आणि पक्षाची जबाबदारी देऊन पुढे जाण्याची संधी देऊन सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादीची पायाभरणी केली. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर महाराष्ट्रातील सर्वात पहिली निर्धार सभा त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांना आमंत्रित करून भरवली आणि कौतुकाची थापसुद्धा मिळवली. 2023 या वर्षात जनसामान्यांची मनं जिंकून सुधाकर घारे यांनी सर्वांना मागे टाकलं आहे असं जनतेच्या चर्चेतून ऐकायला मिळतंय. त्यामुळे आता वेगाने सरणाऱ्या 2023 या वर्षाला मागे टाकून येत्या नवीन वर्षात सुधाकर घारे संपूर्ण जनतेला आणि विरोधकांना कोणता राजकीय पिक्चर दाखवतात ह्याकडे सर्वांचे लक्ष आहे. 2023 या वर्षात सुधाकर घारे यांनी त्यांच्या राजकीय ताकदीचा ट्रेलर सर्वांना दाखवलेला आहे. 2024 या निवडणुकीच्या वर्षात ते राजकीय ॲक्शन घेऊन नागरिकांच्या विश्वासाला पात्र ठरतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे.